डॉक्टर वशीकरण, तुमच्या या रोबोला विसर्जन मिरवणुकीत नाचायची परवानगी पाहिजे, पण मिरवणुकीतली गर्दी बघून हा बितरणार तर नाही?
ये रोबो ऐसे तैयार नहीं किया गया है।
ते कळेलच. मला सांग, मिरवणुकीत
जानू विना रंगच नाही.
या गाण्यावर जास्त मुलं नाचतात की या गाण्यावर नाचतात?
वो किसकी जान है उस पर डिपेंड करता है।
आता मला सांग, स्वतः गाणं लावलेलं असताना सुद्धा एखादा डीजे असं का म्हणतो?
It's a paradox.
तू मिरवणुकीत नाचताना जास्त ओरडशील की पोलिसांची काठी बसल्यावर?
Hypothetical question.
क्या ख्याल है, अप्रूव कर सकते हैं इसे?
थांबा की तात्या, तुम्हाला लई गडबड आहे. आता मी सांगतो तसं कर. उभा राहा, सरळ चल, उजवीकडे वळ. मागच्या मढ्यात चांगलं गाणं लागलंय. पलीकडच्या मढ्यात महाप्रसाद वाटालेत. महाप्रसाद संपत आलाय. फास्ट पळ. सगळ्या प्रसाद या वशीकरण संपवलाय. मार त्याला. थांब, मागं घे. हे फक्त एक खतरनाक मशीन आहे. मिरवणुकीत नाचताना याचे हातपाय कुणालाही लागू शकतात. अप्रूव्ह नाही करू शकत.
नो प्रोफेसर, आपने उल्टे सीधे कमांड देकर उसे कंफ्यूज कर दिया।
मग मिरवणुकीत कुठे सरळ गाणी असतात? मिरवणुकीत अशीच उलटी सीधी गाणी असतात. उद्या मिरवणुकीत आप्पाकडे क्रेडिटचं कार्ड आहे, हे गाणं लागल्यावर हा लोकांची पाकिट मारू शकतोय. सॉरी डॉक्टर, यावर्षी याला टीव्हीवरच मिरवणूक दाखवा आणि पुढच्या वर्षी जरा तयारी करून या.
बाई, काय प्रकार!